एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाची तेरा दिवसात एकावन्न ठिकाणी अवैध मद्यावर कारवाई. राज्य उत्पादन शुल्क नांदेड विभागाचे विभागीय उपायुक्त बी एच तडवी यांनी दिलेल्या निर्देशानुसार लातूर जिल्ह्याचे अधीक्षक श्री केशव गो राऊत राऊशू लातूर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष गुन्हा अन्वेषणाच्या मोहिमेच्या अनुषंगाने एक ते तेरा फेब्रुवारी दरम्यान लातूर जिल्ह्यात अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक विरोधात लातूर, उदगीर, निलंगा, चाकूर विभाग यांनी संयुक्तरित्या विशेष मोहीम राबवून एकूण एकावन्न गुन्हे नोंद करण्यात आले. यात अठ्ठेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यामध्ये हातभट्टी दारू नऊशे पंचेचाळीस लिटर, हातभट्टी बनविण्याचे रसायन चौदाशे लिटर, देशी एकशे बारा लिटर, विदेशी दारू एकवीस लिटर असा एकूण दोन लाख एकवीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत गोंद नोंद गुन्ह्यामध्ये छत्तीस गुन्ह्यांची वाढ झाली असून तीस पेक्षा अधिक आरोपींना गजाआड करण्यात यश आले आहे. तसेच जप्त केलेल्या मुद्देमालातही लक्षणीय वाढ झाली आहे. सदरच्या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक R S Kotwal, R M Chate, R V Kadve, Shrimati U V Misal, दुय्यम निरीक्षक R D Bhosale, Shri S Rathod, S K Waghmare यांच्या.